नाशिक शहरातील कुंथुनाथ जैन मंदिरातील देवी देवतांच्या मूर्ती, चांदीची पूजेची भांडी आणि दोन दानपेट्या चोरल्याप्रकरणी नाशिक गुन्हे शाखेनं अवघ्या काही दिवसातच तीन आरोपींना जेरबंद करत 3,58,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दिनांक 4 सप्टेंबरच्या रात्री 10 वाजल्यापासून ते 7 सप्टेंबरच्या सकाळी 6 वाजेच्या दरम्यान सुमती सोसायटी शरणपूर रोडवरील कुंथुनाथ जैन मंदिरामधून अज्ञात चोरट्यांनी देवी देवतांच्या मूर्ती, चांदीची भांडी आणि दोन दानपेट्या चोरलेल्या होत्या. या प्रकरणी मनीष जीवनलाल मोदी यांनी सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केलेली होती. धार्मिक भावनांशी निगडीत गंभीर गुन्हा असल्यानं पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा उपायुक्त आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की चोरीचा मुद्देमाल गोणीमध्ये भरून दोन मोटारसायकलवरून आरोपी आसाराम बापू पुलाकडे येणार आहेत. त्यावरून पोलिसांनी सापळा रचून दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. चौकशीमध्ये त्यांनी आपलं नावं विशाल बाळू सांगळे, त्र्यंबक रोड, शिवा गोपाळ डोंगरे, कामगारनगर, सातपूर अशी सांगितली. त्यांच्याकडून पुढील चौकशीमध्ये आणखी एक साथीदाराचं नाव समोर आलंय. लकी विल्सन भंडारे, वय वर्ष 19, ख्रिश्चनवाडी, शरणपूर रोड असं हे आरोपीचं नाव समोर आलेलं आहे. आरोपींकडून एकूण 3,58,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. 80,000 रुपये किमतीची मोटारसायकल, चांदीची भांडे, देवदेवतांच्या मूर्ती, दानपेटा असा यामध्ये समावेश आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, गुन्हे शाखा उपायुक्त संदीप मिटके, सहाय्यक आयुक्त गुन्हे शाखे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, उपनिरीक्षक चेतन श्रीमंत, सुदाम सांगळे, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, विशाल काटे, मिलिंद सिंग परदेसी, प्रदीप म्हस्के, रोहिदास लेलके आदींच्या पथकानं केली आहे. तर धार्मिक स्थळावरील मोठ्या चोरीचा पर्दाफाश करून तिन्ही आरोपींना जेरबंद करणं हे नाशिक पोलिसांसाठी मोठं यश मानलं जात आहे. वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.